रागिणी कटकारस्थान करणाऱ्यातली आहे. मग काही झालं तरी ह्या दोघांना एकत्र नाही येणार. ती एक तर पौर्णिमाला सतत कुंजिकाला जिरागोळी एवढा मेंदू आहे तुझा, तू काय मोठं करणार आहेस वगैरे अशा पद्धतीत रागिणी तिला सतत नावं ठेवते. ह्या फील्डमध्ये काम केल्यामुळे अनेक गोष्टी माझ्या सासूबाईंनी माझ्यासाठी केलेल्या आहेत. बऱ्याचदा असं विचारलं गेलं की आता तू तो कार्यक्रम सोडलास तर मग आता काही विनोदी कार्यक्रम म्हणजे विनोदी कार्यक्रमात नसणार आहेस का तू, किंवा विनोदी कामच करणार नाही आहे का? माझं प्रत्येक लेखकांनी लिहिलेला शब्द वाक्य पोचवण्याची आवड आहे आणि ते मला आवडतं.
नमस्कार, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, आज मी आली shubhvivah या मालिकेच्या सेटवर आणि माझ्यासोबत आहे तुमची लाडकी रागिणी म्हणजेच विशाखा ताई. ताई, कशी आहेस?
मी मस्त मजेत आहे, खूप छान. <chuckles>
बरं ताई, सध्या मालिकेत जो ट्रॅक सुरू आहे तो फार रंजक आहे आणि खऱ्या अर्थाने एंटरटेनिंग आहे, कारण आकाश आणि भूमीमधलं ते बॉन्डिंग बघता किंवा तू जे काही कटकारस्थान करणार आहे त्यावरून. सो सध्या जो ट्रॅक सुरू आहे त्याबद्दल काय सांगशील?
सध्या ट्रॅक सुरू आहे म्हणजे आमच्या आकाशच्या आयुष्यात भूमी पुन्हा नव्याने येऊ घातली तर ती कशी त्यांची जोडगोळी परत जमू नये यासाठी रागिणी अथक प्रयत्न करताना दिसते.
हम्म.
रागिणी एक तर प्रचंड कातडी बचाव बाई आहे आणि अहम ब्रह्मास्मी अशी ती कॅरेक्टर आहे ते रागिणी.
हां, हां.
म्हणजे या रागिणीसाठी अतिशय छोटीशी गोष्ट सांगायची झाली तर ते बकरीचं पिल्लू असतं बघ, ते विहिरीत पडलेलं असतं, बकरी आणि बकरीचं पिल्लू.
हां.
तर जसं पाणी वाढत जातं तसं त्या बकरीला वाटतं की अरे आपण जगायला पाहिजे, तर ती ती पिल्ल्याच्या डोक्यावर पाय ठेवून वर येते, कारण तिचं असतं तर मी जगले तर मी माझ्या बाळाला वाचू शकेन आणि मग नंतर बाहेर जाऊन ती काय प्रयत्न करत असेल.
हां.
तर तशी रागिणी आहे. तर तिला आधी स्वतःला सतत वाचवायचं असतं आणि मग आपल्या मुलाला वाचवायचं असतं, पण आधी ती मग ती मुलाच्या लेकरा डोक्यावर पाय ठेवून वर बाहेर जाते. तर असं जेव्हा प्रसंग येतात तेव्हा रागिणी बऱ्याचदा अभिजितला पुढे करते, तिच्या मुलाला.
हां, हां.
सो जेव्हा काय कटकारस्थानं तिची ओपन होतात. सो आत्ता सध्या जो आम्ही तो बोट ड्रामा जो घडवून आला आणला होता की ज्याच्यात ते दोघंजणं अल विलग म्हणजे वेगळे झाले आणि मग त्याची स्मृती परत आली आणि हिची गेली.
हम्म. हां. वेगळे होतात. गेली.
तर हा जो मेन कल्प्रिटवाला ड्रामा झाला त्याच्या शोधात आता आकाश लागला आहे आणि मला काही करून ते होता नाही कामा. तर त्याच्यामुळे ते ज्याला मी पैसे दिले होते त्याला अभिजित पैसे देतोय की नाही, मग नाही देते, मग का नाही देते, मग त्याची कारणं, मग त्याला मारणं, ह्या सगळ्या प्रकारच्या गोष्टी बारीक बारीक गोष्टी लेखकांनी पेरल्या आहेत आणि रागिणी कटकारस्थान करणाऱ्यातली आहे. मग काही झालं तरी ह्या दोघांना एकत्र नाही येणार आणि एकत्र आणलं तरी प्रॉपर्टी माझ्या नावावर कशी होईल का ते ती बघतीये.
पण जरी प्रॉपर्टी रागिणीला मिळणार असली तरी सुद्धा असंही पाहायला मिळते आणि कुंजिकाने सुद्धा मगाशी सांगितलं की, अ, आता तिचा मुलगा पौर्णिमा आणि अभिजित म्हणजे, अ, कुंजिका आणि अभिजित सुद्धा तुझ्यापासून लांब जातात किंवा पौर्णिमा त्याला सांगते की असं असं आहे. सो याची भीती आहे का रागिणीला की माझा मुलगा सुद्धा माझ्यापासून लांब जाईल, की तिला फक्त एकच उद्देश आहे तिचा?
नाही, तिला भीती नाही आहे, कारण तिला माहिती आहे की काही झालं तरी अभिजित तिच्याच हातातलं, म्हणजे काय म्हणूया, मम्माच बॉय आहे तो.
हां.
त्याच्यामुळे तो कितीही बायकोच्या आहारी गेला तरी तिला माहिती आहे की ती परत आणेल त्याला बरोबर. कारण ती एकतर पौर्णिमाला सतत कुंजिकाला जिरागोळी एवढा मेंदू आहे तुझा, तू काय मोठं करणार आहेस वगैरे अशा पद्धतीत रागिणी तिला सतत नावं ठेवते आणि तिच्याच नादी आपला मुलगा लागला हे तिला सहन नाही होणार. त्यामुळे थोडंसं ड्रामा क्रिएट करण्यासाठी कुंजिका त्याला घेऊन जाईल, पण मला माहिती आहे मी त्याला परत आणेन.
आणि मगाशी कुंजिकाने खूप कौतुक केलं तुझ्या इंटरव्ह्यूमध्ये की तू तिला कशा प्रकारे हेल्प करतेस, मदत करते. सो एवढं तर कळलंय की ऑन स्क्रीन जरी सासू सुनेचा बॉन्ड चांगला नसला तरी ऑफ स्क्रीन तुम्हा दोघींचा बॉन्ड खूप छान आहे. पण याविषयी काय सांगशील, कुंजिकासोबत तुझी बॉन्डिंग कशी आहे?
खूप मजा येते तिच्याबरोबर पण सीन करायला. मग आम्ही एकमेकांना मदत करत असतो की अरे हे असं वाक्य घे, ते तसं वाक्य घे, किंवा तिचं आता कॅरेक्टर थोडंसं बावळट दाखवायचं आहे, तर बावळट दाखवण्यासाठी काय शेड वापरता येईल किंवा काय रिॲक्शन्स देता येईल ह्याचा विचार आम्ही करत असतो. आणि मी जितकं तिला घालून पाडून बोलेन तितकं ते कॅरेक्टर जास्त अप होईल. त्यामुळे तिचा जिरागोळ एवढा मेंदू किंवा तिला ब्युटी क्वीन म्हणणं आणि कसा तुझा मेंदू गुडघ्यातच आहे वगैरे या पद्धतीचं तिला बोलणं, त्याच्यामुळे तिचे रिॲक्शन्स पण तसे येतात. त्यामुळे आमची ऑफ सीन सगळ्यांचीच रादर आमची केमिस्ट्री खूप सगळ्यांची एकमेकांशी खूप चांगली आहे. धमाल चाललेली असते, मजा मस्ती करत आम्ही काम करत असतो. कुटुंब आहे, फॅमिली आहे.
अगदीच ते पण मालिकेत जसं की अभिजित मम्माज बॉय आहे आणि मालिकेत तुला सून आणि मुलगा आहे, तसं खऱ्या आयुष्यातही तुला मुलगा आहे. सो तुझ्या काही त्याच्याकडनं एक्सपेक्टेशन्स आहेत का की जेव्हा तो मोठा होईल तेव्हा अशी अशी सून हवी की बाबा अशी अशी मुलगी तरी हवी, असं काही आहे का त्याच्याकडून?
अरे खरं खरं कलाकार म्हणून मी सून म्हणून खूप कमी पडली आहे <laughs> संसारासाठी, माझ्या सासूबाईंसाठी. तर मी माझ्या सुनेकडनं काय बाई अपेक्षा ठेवू? मी एवढंच सांगेन की तुझ्या नवऱ्याची काळजी घे, बस, बाकी काही नाही, माझी काही इच्छा नाही आहे. आणि मुळात असं असतं की काही एक कालावधीनंतर मी माझ्या आईला पण तेच सांगते की किचन वगैरे सगळं किंवा घरातला सगळा कारभार आपण आपल्या पुढच्या पिढीकडे सोपवून टाकावं, म्हणजे आपल्या डोक्याला त्रास कमी होतो. तर मी तेच करणार आहे. आफ्टर मी ॲक्च्युली आता ह्या फील्डमध्ये काम केल्यामुळे अनेक गोष्टी माझ्या सासूबाईंनी माझ्यासाठी केलेल्या आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की मी तिच्याकडे सगळ्या त्या सोपवीन. मग असं होईल की अरे मग तू काय करणार आहेस असं होईल. पण मग तेच आहे की तिचं आणि माझं बॉन्डिंग चांगलं होण्यासाठी जे काही करता येईल ते मी निश्चित करेन.
अगदीच ते मालिका तर प्रेक्षकांना आवडतेच आणि लवकरच तुम्ही चारशे भागांचा टप्पाही पूर्ण करणार आहातच. पण नुकतीच तू सोशल मीडियावर एक पोस्ट टाकलेली आणि त्यामुळे प्रेक्षकांनी आता उत्सु उत्सुकता आहे की सचिन गोस्वामी आणि सचिन मोटे यांचा यांच्यासोबत तू पोस्ट टाकलेली आणि त्यात लिहिलेलंस की लवकरच विनोदी भूमिकेत दिसेन. सो याबद्दल तू काय सांगशील, कारण ते खूप वाट बघतायत, ते खूप उत्सुक आहेत.
असं काही नाही, जे काम येईल त्या मध्ये विनोदी असेल किंवा असं असेल. मला म्हणजे बऱ्याचदा असं विचारलं गेलं की आता तू तो कार्यक्रम सोडलास तर मग आता काही विनोदी कार्यक्रम म्हणजे विनोदी कार्यक्रमात नसणार आहेस का तू, किंवा विनोदी कामच करणार नाही आहे का? तर म्हटलं असं काही नाही, कधीतरी विनोदी कार्यक्रमात असेन, कामंसुद्धा तशी करेन, एखादी भूमिका तशी करेन. सो आत्ताही खलनायिका भूमिका चालू आहे, पुढे मी येणारी कदाचित विनोदी भूमिका असेल. तर ते लवकरच असं म्हणायची सवय असते ना आपल्याला, म्हणून ते लवकर आहे, बाकी काही नाही. कारण आपण जितकं लवकरच म्हणून तितकं युनिव्हर्स लिसन्स आणि मग त्याप्रमाणे ते काम घडतं, म्हणून आपण लवकर म्हणायचं, बस, that's it.
अगदीच. पण तुला पर्सनली कोणत्या प्रकारची भूमिका साकारायला आवडते? आता जी साकारते खलनायिका की विनोदी भूमिका?
नाही अगं, सगळ्याच भूमिका माझ्या मला आवडणाऱ्या आहेत, त्याशिवाय त्या परफॉर्मन्स नाही करू शकत.
म्हणजे आत्ताची खलनायिका असेल तीसुद्धा मी आवडीनंच करते. मागे केलेल्या विनोदी भूमिकासुद्धा मी आवडीनं करते. आता माझं नाटक चालू आहे कूर, त्याच्यातली जी पण आई आहे ती पण एक विनोदी भूमिकाच आहे. त्यामुळे ते सुद्धा मला माझं प्रत्येक लेखकांनी लिहिलेला शब्द, वाक्य पोचवण्याच पोचवण्याची आवड आहे आणि ते मला आवडतं.
अगदीच. पण जर रागिणी या भूमिकेला, या पात्राला एखाद्या शब्दात किंवा एखाद्या ओळीत डिस्क्राईब करायचं असेल तर कसं करशील?
पक्की डॅम्बेज बाई असं म्हणेन मी. आणि म्हटलं मग अशी कातडी बचाव बाई आहे. आणि मला पण सीन वाचल्यावर की अशी कशी बाई स्वतःच्या मुलाला पुढे करते. म्हणजे आता परवा पट्ट्यानं फोडतो हा सीन झाला आकाश अभिजितला, तर मला खूप आतून गलबलेलं असतं, पण तरीसुद्धा ते मी व्यक्त होत नाही त्याच्यासमोर, कारण तो आहे बाजूला. आणि ते हे एक्सप्रेस करणं फार असं काय म्हणूया टास्क आहे की त्याला पण नाही कळता का मग माझ्या पोटात काय चाललं आहे, माझ्या हृदयात काय चाललं आहे, आणि शब्द ओठांवर येताना त्याच्या विरोधात आले पाहिजेत अभिजितच्या, आणि आकाशला पण नाही कळता का असं सगळं. आणि माझ्या लेकाला पण वाटतं नाही का मग की, किंवा त्याला कळतं की अरे आई तू माझी आई आहेस ना, तू असं कसं वागतेस. सो असं ते इतकंसं गेंड्याची कातडी असलेली कॅरेक्टर आहे असं म्हणूया.
अगदीच. लेकाचा विषय निघाला म्हणून तुझा मुलगा ही मालिका जर कधी बघत असेल तर त्याच्या साधारण काय रिएक्शन असतात? कारण ग्रे शेड आहे, त्यात खूपच विलन, मेन विलन असं म्हणूयात आपण, सो त्याच्या काय रिएक्शन?
त्याचे रिॲक्शन मालिका बघताना एक शूट करतानाच असतात, कारण माझा लेक इथेच आहे शुभविवाहाला डिरेक्शन टीममध्ये.
अच्छा.
तो तो गेलीच मला वाटतं एक सहा सात महिने झाले तो इथे आहे. त्यामुळे तो मला सांगत असतो की आजचा सीन चांगला झाला किंवा आजचा सीन नाही चांगला झाला, किंवा त्याच्या डोळ्यात दिसतं मला, मी हळू बघते बरोबर करते ना, हां बरोबर. मग मागे तो म्हणतो खूप चावून चावून बोलते, जरा असं सटल बोलण्याचा प्रयत्न कर, काहीतरी वेगळं विलन शेड आणण्याचा प्रयत्न कर, असं त्याच्या मला खूप सजेशन्स असतात आणि त्या मला का कायम उपयोगी पडतात. त्यामुळे त्याला मजा येते मी हे अशा पद्धतीचं काम करते ते बघताना.
सो थोडक्यात तुला ऑन सेट तुझ्या लेकाकडून प्रतिक्रिया मिळत असतात, पण
डिरेक्शन टीम ना, त्याच्यामुळे प्रतिक्रिया आणि हे करू नको, हे नाही बरं वाटत, हे सल्ले हे ऐकायला मिळतात.
सल्ले. अगदीच. पण घरी असं होतं का की तुझ्या अ, नवऱ्याकडून असं तुला ऐकायला मिळतं का की अरे मायलेक एकाच फील्डमध्ये आणि मी वेगळं, किंवा मग तुमची आता एक गँग झाली, असं काही असतं का घरी?
नाही, माझा नवरा पण ह्याच फील्डमधला आहे, फक्त तो आमच्या सिरियलमध्ये नाही आहे. आम्ही shubhvivah, तो डबिंग वगैरे किंवा त्याचे इतर फिल्म्स वगैरे चालू असतात. तर आमची गँग, माझी आणि त्याची गँग असं आहे की माझी आणि अभिनयची, म्हणजे त्याचं नाव अभिनय, आमची दोघांची गँग कायमच असते. मग तो पण अभिनयचं कसं आहे की जमेल तेव्हा तो माझ्या परड्यात असतो आणि त्याला हवं तेव्हा तो बाबाच्या परड्यात असतो. <laughs> नेहमी मुलांचं जसं असतं तसं. त्यामुळे मी कर ब मी बऱ्याचदा म्हणते की तुझी आणि बाबाची गँग आहे, आणि बाबा म्हणतो की तुझी आणि आईची गँग आहे. त्याच्यामुळे तो सेफ झोनमध्ये असतो शहाणा.
अगदीच नाही. पण आता लवकरच अ, हो, जसं की होळी झाली, आता लवकरच रामनवमी येणार आहे. सो घरी साधारणतः काय वातावरण असतं रामनवमीला किंवा काय जल्लोष असतो किंवा तुझ्या परिसरात कशा प्रकारे साजरी करता तुम्ही?
विशाखाच्या ह्या दृष्टीने रामनवमी ॲक्च्युली उपास वगैरे काही जणं करतात.
हां.
आता अयोध्येत आत्ताच सगळं मंदिर आणि रामाची सगळी भक सगळं वातावरणच एक एकंदर अ, सनातन धर्माप्रमाणे खूप असं भगवं झालेलं आहे.
भक्तिमय. हां.
खूप असं छान अ, भक भक्तिरसात सगळे न्हावून निघालेत असं म्हणूया.
हां.
आणि जी खूप वर्षांपासूनचं आपलं स्वप्न होतं की अरे अयोध्या, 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 तर मला असं खात्री वाटते की रामनवमीला यावेळेस अयोध्येत खूप गर्दी असेल आणि ते चित्र आपल्याला बघायला मिळेल. आपल्या परिसरातल्या पण अनेक अ, रामाच्या ज्या मंदिरांमध्ये आपण बघतो तिथेसुद्धा गर्दी असं पाहायला मिळेल असं मला वाटतं. आणि यावर्षी रामनवमीला एक वेगळं काय म्हणूया, एक वेगळी एक
जल्लोष किंवा
जल्लोष आणि एक एक वेगळी भावना असते बघ, की अरे खूप वर्षाचं स्वप्न आपलं रामाच्या बाबतीतलं, त्या मंदिराच्या बाबतीतलं पूर्ण झालं आहे. तर ती एक भावना लोकांच्या मनात नक्कीच असणार आहे असं मला वाटतं. कारण तर राम नाव घेताना असं पटकन अयोध्या डोळ्यासमोर येते, असं असं आहे.
हो. आणि आता नुकतंच हे झाल्यामुळे बऱ्याच जणांना ना अयोध्येला जायचंय, ते खूप ऑब्वियस आहे, सगळ्यांनाच जावंसं वाटतं.
होय, खरं.
पण तुझी अशी इच्छा आहे का की जा तुला सुद्धा अयोध्येला जायचंय का?
हो, मला पण जायचं आहे. ॲक्चुअली मी आता काय अ, गेली अनेक वर्ष मी अनेक मंदिरं सातत्याने अशी ठरवून ठरवून वर्षात हे झालं पाहिजे, वर्षात ते झालं पाहिजे, असे माझे काही टार्गेट्स असतात.
हां.
तर माझं रामेश्वर झालं आहे, माझं अ, अ, गोकर्ण झालं आहे, माझं हरिहरेश्वर, अशा अनेक गोष्टी अ, मी लाईनअप करून त्याप्रमाणे केलेली आहे.
हां.
त्यामुळे अयोध्या पण माझं लाईनअप आहे. पण मला त्याच्या आधी काही मंदिरांमध्ये जायचं आहे, म्हणजे मा महाकाल करायचं आहे उज्जैनचा, मला द्वारकेला जायचं आहे, मला असं अशा अनेक बद्रीनाथ, केदारनाथ करायचं आहे, अशा पद्धतीची सोरटी सोमेश्वर करायचं आहे. तर मला त्या मंदिरांमध्ये जाऊन माझं अयोध्या पण लाईनअप आहे.
हां.
पण माझं आत्ता ह्या वर्षाचं लाईनअप असं आहे की मला दत्ताची स्थानं करायची आहेत.
ओके.
सो ह्या वर्षात किमान सहा तरी झाली पाहिजेत अशी मी परमेश्वर चरणी प्रार्थना करते की बाबा कुठेतरी लाईनअप होऊ दे. पण सिरियलच्या या डेली सोपमधून कसा वेळ मिळेल माहिती नाही, पण I will sure try की सहा तरी दत्तस्थानं झाली पाहिजेत.
असं तुझं दरवर्षी ठरलेलं असतं की जसं वेळ मिळेल तसं तू पूर्ण करण्याचा प्रयत्न करते?
ते माझं काय आहे, मी सुट्टी माझी किती दिवस आहे, तीन दिवस आहे, चला तीन दिवसात काय उरकता येईल अशी मी गाडी काढते आणि मी निघते. असं दोन दिवस आहे, चला दोन दिवस गाडी काढून निघूया, असं असं माझं असतं. त्यामुळे ठरलेलं असतं हे हे करायचं आहे, पण ते कधी करायचं माहिती नाही. सुट्टी मिळाली की मी गाडी काढते आणि मी निघते.
अगदीच thank you so much ताई, तुझ्याशी गप्पा मारून खूप छान वाटलं आणि खूप अ, वेगळं काहीतरी ऐकायला मिळालं, त्यामुळे thank you so much. आणि जसं की मी म्हणाले चारशे भाग पूर्ण करणार आहात, सो त्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you.
Thank you, thank you.
फक्त जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
प्रेक्षकांना हेच सांगेन की स्टार प्रवाह आता या अशा टप्प्यावर आहे की सर्वोत्कृष्ट नंबर वन वाहिनी ठरली आहे.
हां.
त्याचा जी आर पीसुद्धा कमालीचा आहे. दुपारचा स्लॉट हा शुभविवाह मालिकेनं किंवा मोरांबासारख्या मालिकेनं जपलेला आहे. त्यामुळे मला असं वाटतं की असंच तुम्हा रसिकांचं प्रेम शुभविवाह आणि स्टार प्रवाहावर राहू दे. आणि आत्ता चारशेचा टप्पा आम्ही पार पाडतो आहोत. तुमचं तुमचं प्रेम, तुमची साथ जर आम्हाला लाभली तर मला खात्री आहे हजार बाराशेचा टप्पा आम्ही नक्कीच गाठू.
अगदीच thank you so much आणि तुला खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you, thank you so much.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.